गवारीची शेंग करू आपण. त्याच्यासाठी घेतलं मी आलं लसणाची थोडीशी पेस्ट, शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता, टोमॅटो, एक बटाटा, कोथिंबीर, मीठ आणि शेंग आणि इकडे जिरे आणि मोहरी, लाल मिरची. सगळ्यात पहिलं आता कढईत तेल घालून घेते. तेल चांगलं तापलं की त्याच्यात मोहरी, त्यानंतर जिरे, त्यानंतर आपण टोमॅटो, आता त्याच्यात कढीपत्ता घालते. कढीपत्त्याच्या नंतर बटाटा, बटाटा चांगला आता परतून घेऊ आपण. त्यात अगदी थोडं अर्धा चमचा आलं लसूण घालायचं, जास्त नाही घालायचं. त्यात लाल मिरची घालते आता, थोडीशी हळद, आता शेंगा घालते. त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेते. बटाटा आणि शेंग शिजण्याइतपत पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ, 3 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर. 5-10 मिनिटं आता आपण असंच शिजून देऊ. याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवते मी आता. बघा आपली शेंग मस्त शिजली. डब्यासाठी होणारी अशी पटकन भाजी होती.
बघा, अशी मस्त गवारीची भाजी करायची. आता त्याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकू. बस, लई नाही टाकायची. अशी या पद्धतीने नक्की करून बघा एकदा, खूप छान लागते बटाटा घालून.